नमस्कार सर्वांचे, RG ACADEMY या यूट्यूब चॅनलवरती मी सर्वांचे सहर्ष स्वागत करते. चला तर विद्यार्थ्यांनो, आपल्या टॉपिककडे वळूयात. आपण या अगोदर शब्दांच्या जाती जाती पाहिल्या आहेत. मग शब्दांच्या जाती किती आहेत? तर आठ आहेत. मग त्यामध्ये विकारी, अविकारी व त्यांचे पडणारे प्रकार, उपप्रकार. तर आज आपण काय पाहणार आहोत? सर्वनाम. सर्वनाम. मग सर्वनाम म्हणजेच काय, याची व्याख्या कशी केली जाईल? नाम पाहिलं, आता सर्वनाम. मग नामावरच आधारित सर्वनाम आहे. मग ज्या वेळेस आपण परत परत आपलं नाव उल्लेखू शकत नाहीत किंवा समोरच्याचं नाव उल्लेखू शकत नाहीत त्यावेळेस सर्वनाम वापरतात. मग सर्वनाम म्हणजे काय? चला तर घ्या व्याख्या लिहून. मग वाक्यात एखादे नाम येऊन गेल्याशिवाय येऊन गेल्याशिवाय सर्वनाम येत नाही. सर्वनाम येत नाही. तर नामाचा तो काय असतो? नामाचा तो प्रतिनिधी असतो. प्रतिनिधी असतो. म्हणजे वाक्यात जर नाम येऊन गेलं नसेल तर सर्वनाम येणार आहे का? नाही येणार. म्हणजेच प्रतिनिधी असतो म्हणजे काय? तर नामाचे सर्व प्रकारचे कार्य तो करतो. सर्व प्रकारचे कार्य सर्वनाम करते. उदाहरणार्थ मग सर्वनामे कोणती आहेत, नामे कोणती आहेत? नामामध्ये विशेष नाम, सामान्य नाम, भाववाचक नाम हे तर तुम्ही ओळखायला शिकलाच असाल. परंतु आता मग सर्वनामे, मग सर्वनाम म्हणजे काय हे तर आपण पाहिलं. मग सर्वनाम याची व्याख्या पाहूया आपण. व्याख्या लिहून घ्या. चला, वाक्यात एखादे नाम येऊन गेल्याशिवाय हे सर्वनामाची काय आहे आपली सगळी माहिती आहे. म्हणजे सर्वनाम कशावरून ओळखायचं, मग ते कशासाठी येतं? तर नामाचा प्रतिनिधी असतं. तसेच नाम येऊन गेल्याशिवाय वाक्यामध्ये सर्वनाम येत नाही. त्या काही ट्रिक्स आणि टिप्स आहेत लक्षात ठेवण्याच्या. मग आता व्याख्या पाहूया. सर्वनामाची व्याख्या लिहून घ्या. मग जे शब्द सर्व प्रकारच्या नामांच्या ऐवजी येतात त्यांना सर्वनामे म्हणतात. जे शब्द नामांच्या ऐवजी येतात, जे शब्द नामांच्या ऐवजी येतात, जे शब्द नामांच्या ऐवजी येतात त्यांना सर्वनाम असे म्हणतात. मी जर प्रत्येक गोष्ट इथे लिहित बसले तर आपला व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे मी शॉर्टकटमध्ये लिहित आहे, तुम्ही व्यवस्थित लिहून घ्यायचं आहे. मग उदाहरणार्थ कोणती कोणती सर्वनामे आहेत सांगा बरं कमेंट बॉक्समध्ये नक्कीच. मी, तू, हा, जो. आणखीन कोणती आहेत मग? कोण. ही काय आहेत? सर्वनामे आहेत. झालं का? मग सर्वनामाचे पुढे सहा प्रकार पडतात. सर्वनामाचे किती प्रकार पडतात? सहा प्रकार पडतात. मग ते सहाही प्रकार आपण पुढील लेक्चरमध्ये घेणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करून ठेवा, म्हणजे तुम्हाला पुढील प्रकार पाहायला भेटतील.